हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, इथं बघू शकताय पानफुलाची जी उंबरटापट्टी आहे, तर ती मी जी रेक्झिन गुंडाळी केलेली आहे, तर त्याच्याखाली हे मी ड्रॉ करून घेतलेलं आहे, म्हणजेच ट्रेस करून घेतलेलं आहे. आणि हातामध्ये बघा, हे ट्रेसिंग पेपर दिसत असेल तुम्हाला. तर हे ट्रेसिंग पेपर जवळजवळ मी पंधरा ते वीस वीस वेळा तरी अजून केलेला आहे, कारण मला भरपूर बल्कमध्ये ऑर्डर आलेल्या आहेत फक्त उंबरटापट्टीच्या. तर वीस वेळा ट्रेस केलेला आहे या उंबरटापट्टीचा आणि याच ट्रेसिंग पेपरवरून. तर तुम्ही बघू शकताय थोडं तरी काहीतरी झालेलं आहे का ट्रेसिंग पेपरला. आणि मला बल्कमध्ये ऑर्डर आलेली आहे, तर ती इझिली कम कंप्लीट करण्यासाठी ट्रेसिंग पेपरची मदत होती. त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे की ट्रेसिंग पेपरची किती म्हणजे फास्ट काम होण्यासाठी ट्रेसिंग पेपरची मदत होते. तर इथे बघू शकताय मी खाली रेक्झिन टाकलं आहे, त्याच्यावरती कार्बन टाकले आणि हे ट्रेसिंग पेपर टाकलेला आहे आणि याच्यावरती मी ट्रेस केलेला आहे. तर अगदी छान असं ट्रेसिंग पेपर ट्रेस होते आणि खूप रोजचे खूप असे पार्सल आपले जात आहेत रोजचे. तर तुम्हीही ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करू शकता. धन्यवाद.